मित्रांनो, आपल्या भारतामध्ये क्रिकेट हा सर्वात जास्त आवडीचा विषय आहे आणि वर्षातून एकदा खेळली जाणारी आयपीएल म्हणजे इंडियन प्रीमियर लीग हा तर सर्व जगातील क्रिकेट प्रेमींचा जणू सणच मानला जातो. मित्रांनो, आपण सर्वजण आयपीएल पाहतो, आपल्या आवडत्या टीमला नेहमी सपोर्ट देखील करतो. परंतु या आयपीएल टीम्सचे ओनर एवढा पैसा कुठून कमवतात हे तुम्हाला माहिती आहे का? तर मित्रांनो, जवळपास 6 ते 7 सोर्स असे आहेत जिथून टीम मालकांना करोडोचा फायदा होतो. भले त्यांची टीम जिंकू दे किंवा हरू दे, त्यांची टीम 1 नंबरवर असू दे किंवा 8 नंबरवर असू दे, तरीही या टीम मालकांना करोडोचा प्रॉफिट हा दरवर्षी मिळत असतो. तर नेमकं कशामुळे एवढा हा प्रॉफिट हे कमवतात याबद्दलचा डिटेल अनालिसिस आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. आयपीएल हा पूर्ण जगातील सगळ्यात रोमांचकारी, सगळ्यात श्रीमंत आणि सगळ्यात जास्त बघितली जाणारी लीग म्हणून जगप्रसिद्ध आहे. एक महिन्याच्या कालावधीमध्ये करोडोंची उलाढाल इथे होते आणि म्हणूनच या आयपीएलला इंडियन पैसा लीग म्हणून देखील ओळखले जाते. मित्रांनो, आयपीएल फ्रँचायझी ओनरचा आयपीएलमधून पैसा कमवण्याचा सर्वात पहिला मार्ग म्हणजे मीडिया राईट्स. बीसीसीआय आणि फ्रँचायझी ओनर यांच्या कमाईचे मुख्य साधन म्हणजे मीडिया राईट्स आहे, म्हणजे जे चॅनल आयपीएलचे मॅचेस दाखवते. मित्रांनो, 2008 या वर्षी जेव्हा आयपीएल चालू झाले त्यावेळेस सोनी मॅक्स या चॅनलने 2018 पर्यंतचे आयपीएलचे सगळे मीडिया राईट्स 8,200 करोड रुपयाला विकत घेतले होते, म्हणजेच वर्षाला 820 कोटी रुपये. यानंतर पुढील 5 वर्षासाठी स्टार स्पोर्ट्सने 2018 ते 2022 या दरम्यानचे मीडिया राईट्स हे 16,347 करोड रुपयांना विकत घेतले, म्हणजेच वर्षाला जवळपास 3,200 कोटी रुपये. आणि पुढचा पैशांचा आकडा ऐकल्यावर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. तुम्हाला माहिती आहे का, 2023 ते 2027चे मीडिया राईट्स रिलायन्स इंडस्ट्रीजची कंपनी वायाकॉम 18ने तब्बल 48,390 करोड रुपयात विकत घेतले आहे. म्हणजेच प्रत्येक वर्षाला वायाकॉम 18 बीसीसीआयला 9,678 रुपये देत आहे आणि बीसीसीआय या रकमेची 40% रक्कम ही आयपीएलच्या प्रत्येक टीममध्ये बरोबर वाटून देते. म्हणजे सध्या प्रत्येक टीमच्या ओनरला जवळपास दरवर्षी 483 कोटी रुपये मिळतात. मग त्यांची टीम जिंकू देत किंवा हरू देत, त्यांना एवढी रक्कम तर दरवर्षी मिळणारच. आयपीएलमधून पैसे कमवण्याचा दुसरा महत्त्वाचा मार्ग म्हणजे टायटल स्पॉन्सरशिप. आयपीएलच्या टायटलला स्पॉन्सर करण्यासाठी बीसीसीआय टायटल स्पॉन्सर करणाऱ्या कंपनीकडून करोडो रुपये दरवर्षी वसूल करते. सर्वात आधी DLF या कंपनीने 5 वर्षांसाठी बीसीसीआयला 2008मध्ये 200 कोटी रुपये दिले होते. यानंतर पेप्सी या कंपनीने पुढील 3 वर्षांसाठी 240 करोड रुपये बीसीसीआयला दिले होते. यानंतर 2018 पासून 2022 पर्यंत विवोने BCCIला 5 वर्षांसाठी 2200 करोड रुपये दिले, म्हणजेच एका वर्षाचे जवळपास 440 करोड रुपये. परंतु 2020मध्ये भारत चीन वादामुळे विवोला टायटल स्पॉन्सरशिपमधून हाकलण्यात आले होते आणि त्याची जागा ड्रीम इलेव्हनने घेतली. ड्रीम इलेव्हनने 220 कोटी रुपये 2020 या एकाच वर्षासाठी दिले होते. तर त्यानंतर आता IPLचे टायटल स्पॉन्सरशिप हे टाटा कंपनीकडे आहे, ज्यासाठी त्यांनी सर्वात जास्त 5 वर्षांसाठी 2500 करोड रुपये दिले आहेत. टायटल स्पॉन्सरशिपकडून येणारा काही टक्के हिस्सा BCCI स्वतःकडे ठेवते, तर उरलेले सर्व पैसे हे 8 टीममध्ये वाटले जातात. एका रिपोर्टनुसार IPL franchise टीमला मिळणारा 30% हिस्सा हा टायटल स्पॉन्सरशिपकडून येतो. तिसरा पैसे कमवण्याचा मार्ग म्हणजे ब्रँड स्पॉन्सरशिप. मित्रांनो, IPLच्या प्रत्येक टीमचा कोणी ना कोणी ब्रँड स्पॉन्सर असतो. तुम्ही जर निरखून बघितले असेल तर IPL टीमचे प्लेयर जी जर्सी घालतात त्या जर्सीवर वेगवेगळ्या कंपनीजचे लोगोज तुम्हाला बघायला मिळत असतील. खेळाडूंचे किट, हेल्मेट, बॅट या सर्व गोष्टींवर या ब्रँड्सचे लोगो आपल्याला बघायला मिळतात. यामध्ये एक मेन स्पॉन्सर असून बाकीचे को स्पॉन्सर्स असतात. आपल्या ब्रँड प्रमोशनसाठी या कंपन्या खेळाडूंकडून व्हिडिओ प्रमोशन देखील करून घेतात, ज्या बदल्यात बरीच मोठी रक्कम फ्रँचायझी ओनर यांना मिळते. टीम स्पॉन्सर्स व्यतिरिक्त अजूनही बऱ्याच प्रकारचे स्पॉन्सर्स असतात. तुम्ही बऱ्याच वेळा नोटीस केले असेल की क्रिकेटच्या मैदानावर देखील विविध स्पॉन्सर्सची नावे आपल्याला पाहायला मिळतात. विविध मोठमोठ्या प्रकारचे होर्डिंग, बाउंड्री लाईनवर, स्टँडवर आणि विविध कंपन्यांची नावे आपल्याला पाहायला मिळतात. या सर्व कंपन्या फ्रँचायझी ओनरला बराच पैसा मिळवून देतात. यांचा चौथा पैसा कमवण्याचा मार्ग म्हणजे तिकीट सेल्स. प्रत्येक वर्षी प्रत्येक टीम ही 7 सामने तिच्या होम ग्राउंडवर खेळते, जसे की मुंबई इंडियन्सचे होम ग्राउंड वानखेडे स्टेडियम हे आहे. अशा प्रकारे फ्रँचायझी ओनर हे त्यांना वाटेल तेवढी रक्कम तिकिटासाठी आकारतात. एका रिपोर्टनुसार वानखेडे स्टेडियम, ईडन गार्डन्स यांसारखे मोठे स्टेडियम हे एका मॅचेसचे जवळपास 5 ते 6 करोड रुपये तिकीट विक्री करून कमवतात. या कमाईचा जवळपास 70 ते 80% हिस्सा हा फ्रँचायझी ओनरला मिळतो. साहजिकच यातून देखील फ्रँचायझी ओनर लाखो करोडोंचा प्रॉफिट मिळवत असतो. त्यानंतर फ्रँचायझी ओनर्सचा पैसा कमवण्याचा मार्ग म्हणजे मर्चंडाईज सेल्स. मर्चंडाईज सेल्स म्हणजे बॅट, हेल्मेट, कॅप इत्यादी गोष्टी फ्रँचायझी त्यांच्या टीमचे नाव वापरून बाजारामध्ये विकते. यातून देखील फ्रँचायझी ओनरला भरपूर पैसे मिळतात. तुम्ही बऱ्याच वेळा ऑनलाईन बघितले असेल की खेळाडूंचे नाव असलेली जर्सी, टीमचे नाव असलेले किट्स विकत मिळतात. त्याचबरोबर खेळाडूंनी साईन केलेले बॅट देखील विकायला असतात. या सर्व गोष्टी मर्चंडाईज सेल्सचा भाग आहे. मित्रांनो, सर्वात शेवटी टीम ओनरचे कमाईचे साधन म्हणजे IPL विजेत्या टीमला मिळणारे प्राइज मनी. जी टीम IPL final match जिंकते त्या टीमच्या ओनरला टोटल प्राइज मनीच्या अर्धी रक्कम मिळते. उदाहरणार्थ, जर प्राइज मनी हे 20 करोड रुपये असेल तर 10 करोड रुपये हे डायरेक्ट IPL team ओनरच्या खात्यात जातात.
तर मित्रांनो, हे 6 ते 7 मार्ग आहेत जिथून आयपीएल टीम मालक हे जास्तीत जास्त पैसे कमवतात. आता या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपली टीम मॅच जिंकू दे किंवा हरू देत, तरी देखील आयपीएल टीम ओनर्सला करोडो रुपयांचा प्रॉफिट होत असतो. फक्त एवढेच की जी टीम आयपीएल मॅच जिंकते त्या टीमला एकच फायदा हा असतो की त्या टीमची ब्रँड व्हॅल्यू वाढत जाते आणि इतर टीमपेक्षा जास्त पैसे त्या टीमला मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला आता लक्षात आले असेल की आयपीएल टीम ओनर्स पैसे कसे कमवतात. आता यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे जे लोक आयपीएलच्या विरोधात आहेत त्यांचे म्हणणे आहे की या आयपीएल टीम ओनर्सची खरी कमाई ही स्पॉट फिक्सिंगमधून होते. काही वर्षांपूर्वी हे स्पॉट फिक्सिंगचे प्रकरण बाहेर देखील आले होते, जेव्हा राजस्थान रॉयल्स आणि CSKची टीम ही 2 वर्षांसाठी बॅन केली गेली होती. त्या व्यतिरिक्त अजून मला तरी काही प्रूफ भेटले नाही जिथून स्पॉट फिक्सिंग पकडली गेली असेल. आता ही स्पॉट फिक्सिंग होते की नाही हे तर चर्चेचा विषय आहे, यावर आपण एका नवीन व्हिडिओमध्ये बोलू. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला नसेल तर व्हिडिओला डिसलाईक करून आम्ही अजून कसा व्हिडिओ चांगला बनवू शकतो याबद्दल सजेशन नक्की द्या. तर चला मग भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.